आता जेवण झालेलं आहे आमचं. वैभवी झोपली आमची लगेच, आडवी जाऊन पडली दुपारचं. ताट बीट धुवून झालेलं आहे. आणि आता ही संध्याकाळी पाचची तयारी आहे. आता करून ठेवणार फ्रीजला सेट. हे चिकू शेक करणार आहे. जवळजवळ तीन किलो चिकू आणलेत, म्हणजे पाच सहा दिवसाचा बेत आहे. हे सगळे कच्चे वगैरे चिकू आहेत, हे कच्चे चिकू आहेत एकदम बघून आणलेत. एक चिक्कू भयंकर महाग झाले. जवारी केळं ही कालच्या पूजेची केळं होती. चिकू पण पूजेसाठी आणलेले, तेवढे सगळे ठेवलेले होते मी चिकू. जे पूजेला ठेवलेले ते हे पिकलेले आहेत, एवढे एक किलो पिकलेले आहेत, ते दोन अडीच किलो चिक्कू आहेत. याचा आता चिक्कू शेक करणार आहे. संध्याकाळी पाचच्या चहाऐवजी चिक्कू शेक पिता येईल. आमचं पुष्प आज कसला रे पुष्प, दहावीचा सेंडऑफ आहे क्लासचा, रसाई सरांनी ठेवला आहे. पर पर्सन अडीचशे रुपये. इथं पिझ्झा होममध्ये साने गुरुजीत ओला शोरूमच्या वरती, ओला शोरूम आता गेले त्याच्यावरती पिझ्झा होम असं काहीतरी आहे, तिथं जाणार आहे पुष्प आमचं. त्यामुळे त्याला कामाला लावले, फॅन वगैरे सगळं. आता पाडवा आलाय ना गुढीपाडवाजवळ, त्यामुळे फॅन वगैरे पुसायला लावले त्याला. त्यामुळं आणि अडीचशे रुपये वसूल करायला पाहिजेत पोरग्याकडनं, म्हणून स्वच्छता करून घ्यावं लागले. वरती दोघंजणं बाबा आणि पोरगं करायला लागले स्वच्छता. आणि आता हे चिकू शेक करणार, पोरगं माझं पिणार आणि मग पिझ्झा होममध्ये खायला जाते का काय, आल्यावर पिते काय माहिती नाही. हे पाचचा बेत आहे. उन्हाळ्यात हे असं सकस पौष्टिक खायला घालत असेल म्हणून आमच्या नवऱ्याला सारखं टेन्शन येते, वैष्णवी तू गेलीस तर माझं खाण्यापिण्याचं लय हाल होणार असं म्हणतात, त्यामुळे तू काय लवकर जाऊ नकोस. चला ओके बाय. चिकू शेक नंतर पाच वाजता पिणार आहोत. याला नाही नाही म्हटलं तर दीड ते दोन लिटर, दोन लिटर म्हणते पण दीड लिटर तर दूध लागणारच आहे. त्यामुळं दीड लिटर दुधाच्या हिशोबाने एक सहा चमचे साखर घालणार आहे. बाकी चिकू एकदम गोड आहेत. चार पाच सहा. आता हे छान मिक्सरमधनं बारीक करून घेऊन दुधात घालून फ्रीजला ठेवून टाकणार आहे. हे आता दोन लिटर दुधातलं हे सव्वा लिटर दूध असणार आहे. म्हणजे थोडं शाई वगैरे काढली, सकाळी दूध पिली, त्यामुळे आता हे सव्वा लिटर दूध असणार आहे. हा चिकू शेक करून घेतलेला आहे. याच्यात एक दीड ग्लास पाणी घातले, पाणी घालून बारीक करून घेतलेलं आहे मी. आता हे दूध मिक्स करणार ह्याच्यात, कारण की त्यात ते सगळं बसणार नाही आहे तेवढं सगळं ह्याच्यात सगळं पुसून एकजीव करून मग संध्याकाळी पिता येते. आता संध्याकाळी ढवळून घेणार जरासं पळून पळणं.
जवळजवळ चार लिटर दुधाचं भांड आहे आणि हे पाऊण झालेलं आहे. आता एवढा चिकू शेक झालेला आहे हा. हा पाऊण किलोच्या आसपास चिकू असतील. एक सव्वा लिटर दूध, एक दीड दीड पावणे दोन ग्लास पाणी आहे त्याच्यामध्ये, साखर, चार केळं आणि हे शाईचं शाईटाचं भांडं मस्तपैकी साखर घालून आता जरासं खडून खाऊन टाकतो. Okay bye. आता आम्ही खुशू गेले आमचं कसल्या सेंड ऑफ पार्टीला गेले, पिझ्झा हटमध्ये कुठं क्रेशर चौकात कुठं गेले. आताच हे सोडून आले. आता ह्या कुंडाने मी तीन कुंडे भडंग घेतल्या. एक कुंडा फरसाणा, त्याच्यावरती कांदा, एक मोठा कांदा आहे हा, कोथिंबीर आणि टोमॅटो घालू आहे का माव पडते जरासं ते टोमॅटो शकत घालत
झालं की चांगलं टोमॅटो शिजवला नाही.
टोमॅटो घालत नाही शक्यतो. हे आमच्या वैभवीने एक्स्ट्रा डोकं चालून टोमॅटो चिरलाय. आणि हा आता चिंचेचा कोळ ताजा ताजा केलाय, एकदम पाकासारखा झाला एक तारी पाक. हे चांगला मिक्स भेळ करणार. भेळ आणि चिक्कू शेक असा आता आमचा संध्याकाळचा बेत आहे. संध्याकाळचा नाश्ता. औ औ सगळं खाली गेलं. ते कसं कर मोठं भांडं लागते. मागच्या वेळेस कशात केलं तर मला आठवना, मी मोठंच काहीतरी होतं, कशात गेलं तर तेच मला तर आठवण. हे छानपैकी आता मिक्स झालेलं आहे. आता डिश सजवून आम्ही खायला बसतो. राहिलेला का कोथिंबीर असं वरण हे राहून आता भाजी आमटीला कशाला तर उपयोगी येईल. आता एवढं खाल्लं की आम्ही पॅक होणार आहे.
करू बंद.
तरी पण कसं आहे, पुशू पण आमचं काय आल्यावर खाण्याची शक्यता कमीच आहे. तेवढं अडीचशे रुपये भरल्यात म्हटल्यावरती तसंच खाऊन येणार आमचं पुशू. पोरा तुडमच खाणार आहेत आज. आणि आम्ही पण आता हे नाश्ता करून जेवणाचं काय संध्याकाळचा बेत नाही आहे, फक्त डबेवाल्यासाठी सगळं करून ठेवायचं. काय करायचं तर अजून मेनू ठरवायचा आहे. चला खाऊन घेऊया. चिकू शेक आणि डिश सजवला दाखवतो. चिकू शेक बघा किती घट्ट झालेला आहे हा. फ्रीजमध्ये चांगला सेट करून घेतलेला आहे.
एकदम क्रंची अशी भेळ झालेली आहे आमची, एक नंबर भेळ. एवढा आता खाल्यावरती विनायक हांडे म्हणा लागला संध्याकाळी जेवायचं का नाही. संध्याकाळी जेवायचं नाही, जेवणाचा ताप वाचेल त्यांचा तेवढा मला, म्हणून मी हे असं काहीतरी करून घालतो त्यांना. दिल खुश, दिल गार्डन गार्डन हो गया.
बस बस बस.
आणि एक तुम्हाला गोष्ट दाखवायची थांबा. म्हणजे हा आता साडी माझी, हा साडी फाडून मी नवीन ड्रेस शिवलेला आहे. आता उन्हाळ्याचे असे ड्रेस घालतोय शक्यतो शॉर्टमध्ये. कसं झालाय बघा. फाडाफाडी करायचं मला लई नाद आहे. चला.